चे सहकारी आणि सर्वांना युवकांना प्रेरणा देणारे Vijay Sale यांचा युवा महोत्सव सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा झाला. मागच्या वर्षी मला आठवतं की कॅरमच्या सोंगट्यांपासून आम्ही त्याचं उद्घाटन केलं होतं. यावर्षी त्यांनी आम्हाला मैदानात आणलेलं आहे. फुटबॉल हा भारतातला तेवढा प्रसिद्धी नसेला, परंतु भविष्यामध्ये खूप प्रसिद्धीला येणारा असा हा गेम आहे, हा खेळ आहे. आणि म्हणून आज नवीन तरुण अशा मुलांसाठी एक ही पर्वणी ठरणार आहे. विविध असे खेळांचे उपक्रम, इनडोअर आणि आउटडोअर असे बारा उपक्रम याच्यात आहेत. इथल्या नवोदित तरुणांना संधी मिळावी, त्यांनी असलेली त्यांची एक खेळाची क्षमता पाहता त्यांना प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगानं Vijay Saleजी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने हा उपक्रम केला. विजय आमचा तसा हरहुन्नरी आहे. सर्व लोकांशी जुळून एक सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन त्याला हे काम सर कंपल्शन नाही, पण स्वतःच्या मनाला आनंद देण्यासाठी, समाजाचा प्रती आपलं काहीतरी कर्तव्य आहे ही भावना लक्षात घेऊन त्यांनी हा केलेला आहे. मी मगाशी आम्ही बोलता बोलता मला असं वाटलं होतं की हा जो काही फुटबॉल हा खेळ आहे हा साधारण मराठी माणसं कमी खेळत असतील, परंतु मी आता इथे एक ज्या काही आठ दहा टीम इथे आहेत त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे कॅप्टन हे मराठी असल्याचं मला जाणीव झाली. त्याच्यामुळे आनंद आहे की आतापर्यंत आजसुद्धा मूल जन्माला आला की त्याच्या हातात एक प्लास्टिकची बॅट आणि एक प्लास्टिकचा बॉल देऊन लहानपणापासून आपण क्रिकेटबद्दल त्यांना माहिती देतो. याच्यापुढे आपल्या लोकांनी त्यांना छोटासा फुटबॉल दिला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की ती भावना महत्त्वाचं आहे. आपल्याला असं वाटतंय, भारतीयांना काय वाटतंय की जगामध्ये सर्वात लोकप्रिय जर खेळ कुठला आहे तर तो क्रिकेट आहे असं वाटतं, पण ती खरं म्हणजे जो काही असलेली धारणा ही चुकीची आहे. जगामध्ये फुटबॉल सर्वात जास्त खेळला जातो आणि मला असं वाटतंय की आता भारत त्याचं प्रतिनिधित्व टप्प्याटप्प्यानं पुढच्या काळामध्ये करेल. मी Vijay Saleजींचं अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो की अशाच पद्धतीनं सामाजिक बांधिलकी होऊन आपण पुढे चला. तुम्हाला कल्पना आहे की अनेक निवडणूक आले की अनेक राजकीय लोक वेगवेगळे कार्यक्रम घेतात, परंतु गेले दोन वर्ष कार्यक्रम बंद झालेले आहेत, कारण ते निवडणुकीपुरतं असलेले लोक आहेत. विजय हा आमचा सातत्यानं चोवीस तास बारा महिने काम करणार आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला विजयच्या त्याच्या कार्याचं खूप कौतुक आहे. विजय तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.